महाराष्ट्रातील प्रत्येक घरात महिन्यातून एकदा तरी बनणारा पदार्थ म्हणजे मिसळ. भले प्रत्येक भागातील प्रत्येकाची मिसळ बनवण्याची पद्धत वेगवेगळी असेल, तर अशी ही झणझणीत कोल्हापुरी मिसळ माझ्या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. मिसळ बनवण्यासाठी मी पहिल्यांदा एका गॅसवर पाणी गरम करायला ठेवून देणार आहे आणि दुसऱ्या गॅसवर बटाटे कुकरमध्ये शिजायला ठेवणार आहे. मिसळमधील सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे मोड आलेली मटकी. ही मटकी साधारण 1.5 कप आहे. आता मटकी शिजवून घेऊ. त्यासाठी एका कढईत 2 चमचे तेल घातलं. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये मटकी, हिंग पाव चमचा, हळद पाव चमचा आणि मीठ घातलं. हे सगळं एकत्र मिसळून घ्यायचं. आता 2 ते 3 मिनिटांसाठी मटकी मध्यम गॅसवर भाजून घ्यायची. अशी कोरडी मटकी भाजल्यामुळे मटकीचा वास कमी होतो आणि मटकीला चवही छान येते. मटकी भाजून झाली की त्यामध्ये सुरुवातीला आपण जे पाणी गरम करून घेतलं होतं ते पाणी घालायचं. अंदाजे 2 ग्लास पाणी असेल. आता झाकण ठेवून मटकी शिजू द्यायची. मटकीला शिजण्यासाठी 5 ते 6 मिनिटं लागतील. तोपर्यंत बाकीची तयारी करून घ्यायची. आपल्याला बटाट्याची भाजी पण बनवायची आहे. त्यासाठी 2 हिरवी मिरची आणि 1 इंच आलं बारीक वाटून घ्यायचं. नंतर एका पॅनमध्ये 1 चमचा जिरं, 2 चमचे तीळ, 2 चमचे सुकं खोबरं एकत्र करून 1 मिनिटासाठी गरम करून घ्यायचं. भाजायचं नाही, फक्त गरम करायचं. आता हा मसाला थंड झाल्यावर पाणी न घालता मिक्सरला वाटून घ्यायचा. आता त्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर आणि थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं. सुरुवातीला पाणी घातलं तर मसाला एकदम बारीक वाटला जाणार नाही. आता आपले मसाले तर तयार झाले, पण मिसळमध्ये कांद्याचं प्रमाण खूप जास्त असतं. त्यासाठी 3 ते 4 कांदे चिरून घ्यायचे. त्याबरोबर कोथिंबीर आणि लिंबू पण चिरून घ्यायचा. एवढ्या वेळेमध्ये आपली मटकी आणि बटाटे दोन्ही शिजले आहेत. आता पहिल्यांदा आपण मटकी बनवून घेऊ. त्यासाठी एका कढईत पाव वाटीपेक्षा थोडं जास्त तेल घातलं आहे. मिसळसाठी तेलाचं प्रमाण थोडं जास्त लागतं. तेल तापल्यावर त्यामध्ये 1 वाटी बारीक चिरलेला कांदा आणि कढीपत्ता घालायचा. कांदा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा मऊ झाल्यावर गॅस कमी करून कोरडे मसाले घालायचे. त्यामध्ये पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद आणि 4 मोठे चमचे कांदा लसूण मसाला घालायचा. हे मसाले फक्त अर्ध्या मिनिटासाठी तेलामध्ये परतून घ्यायचा आणि लगेचच आपण जो मसाला तयार करून घेतला होता तो घालायचा.
मसाला तेलामध्ये मिसळून घ्यायचा आणि मसाला करपू नये म्हणून मसाल्यामध्ये अर्धी वाटी गरम पाणी घालायचं. मसाल्यामध्ये थंड पाणी घालायचं नाही, गरमच पाणी घालायचं. मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये गरम पाणी घेऊन घातलं आहे. आता मंद गॅसवर हा मसाला तेल सुटेपर्यंत 3 ते 4 मिनिटांसाठी परतून घ्यायचा. आता फक्त या मसाल्यासाठी मी मीठ घातलं आहे, कारण मटकी शिजवताना आपण मटकीमध्ये मीठ घातलं आहे. आता पहा, मसाल्याला सगळ्या बाजूनी छान तेल सुटलं आहे. याचा अर्थ आपला मसाला तयार आहे. आता त्यामध्ये शिजवलेली मटकी घालायची. आता मटकी आणि मसाले व्यवस्थित मिसळून घ्यायचे आणि त्यामध्ये 3 ग्लास गरम पाणी मिसळायचे. मटकी व्यवस्थित हलवून घ्यायची आणि 4 ते 5 मिनिटांसाठी मंद गॅसवर शिजू द्यायची. आणि तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी करून घ्यायची. उकडलेले बटाटे सोलून हाताने कुस्करून घ्यायचे. एका कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं. त्यामध्ये जिरं, आलं आणि मिरचीचं वाटण घालायचं. हे वाटण 1 मिनिटासाठी परतून घ्यायचं आणि त्यामध्ये हळद, बटाटे, मीठ घालून परतून घ्यायचे. यामध्ये कांदा घालायची गरज नाही. आता आपली बटाट्याची भाजी आणि मिसळ दोन्हीही तयार आहे. ही मिसळ 5 ते 6 जणांसाठी व्यवस्थित पुरते. ही एवढी मिसळ बनवण्यासाठी कमीत कमी पाऊण तास लागतो. जशी मिसळ बनवण्याची पद्धत असते तशी मिसळ वाढायची पण पद्धत असते. मिसळ वाढण्यासाठी एक थोडं खोलगट आणि पसरट अशी प्लेट घ्यायची. त्यामध्ये सुरुवातीला बटाट्याची भाजी घालायची. आपण जी मटकी बनवली आहे त्यातील फक्त मटकी घालायची. आता कट घालायचा नाही, फक्त मटकी घालायची. त्यानंतर त्यावर फरसाणा घालायचा. मग बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि आता त्यावर मटकीचा जो वरचा कट असतो तो घालायचा.
वरून थोडी बारीक सेव आणि कोथिंबीर घालायची आणि बरोबर लिंबू आणि सोबतीला ब्रेड. बघूनच तोंडाला पाणी सुटलं ना? मग ह्या रविवारी हा बेत नक्की करून पहा. अशी झणझणीत मिसळ तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.